राजा मला नऊवारी साडी पाहिजे आणि गुलाबी साडी या गाण्यांसाठी ओळखला जाणारा संजू राठोड हा रातोरात आता स्टार झालेला आहे. या गाण्यांना प्रचंड प्रतिसाद लोकांकडून मिळत आहेत. मराठी भाषा म्हणू नका, हिंदी भाषा म्हणू नका आणि साऊथ इंडियन इंडस्ट्रीची भाषा म्हणू नका, अशा अनेक भाषांमध्ये हे गाणे सुपर डुप्पर हिट झालेले आहेत आणि जिकडे तिकडे भन्नाट रिस्पॉन्स या गाण्याला मिळतो आहे. इंस्टाग्रामवरती रील स्टारनी ह्या गाण्यांवरती रील्स बनवून कहर करून टाकलेला आहे. तसेच यूट्यूबवर देखील ह्या गाण्याची चर्चा आहे. या गाण्याला प्रचंड प्रतिसाद मिळत असून जिकडे तिकडे संजू राठोडचीच हवा आहे. संजू राठोड म्हणतो की मेहनत करणाऱ्यांचे दिवस येतात आणि मी सुद्धा मेहनत केलेली आहे. त्याचा स्ट्रगल सांगताना तो भावूक होतो आणि प्रत्येक ठिकाणी त्याला बोलवत असतात. तो खूप इमोशनल पर्सन आहे. त्याच्या या गाण्याची चर्चा इतकी वाढली आहे की ती थांबतच नाही आहे आणि ह्या गाण्याने सैराट चित्रपटाचा रेकॉर्ड देखील मोडलेला आहे आणि गणपती बाप्पाची त्याच्या त्याला आशीर्वाद आहेत. आणि जर तुम्हाला जर त्याचे हे गाणे आवडत असतील तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गुलाबी साडी झाली लाले लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ.